माझं डिपॉझिट गेले नाही मला मतं कमी नाही मिळालीत तुम्ही राजन साहेबचे आभार मानले पाहिजेत की दोन हजार चार दोन हजार नऊ ला त्यांनी तुम्हाला आशीर्वाद दिला म्हणून निवडून आलेत आणि त्यांना पण तुम्ही परवाच्या निवडणुकीत पराभूत केले तितके तुम्ही कृतज्ञ आहात सर्वांना जय महाराष्ट्र खरं आहे की पालकमंत्र्यांची अशी काही वक्तव्य मी ऐकली आहेत म्हणून मी म्हटलं होतं त्यांना सत्तेचा माज आणि पैशाचा गर्व आलेला आहे तर मी जे काही प्रश्न विचारले होते ते काही वैयक्तिक विचारलेले नव्हते आणि ते सातत्यानं प्रत्येक प्रश्नाला बगल देऊन बाळ मानेला मी शारदा पराभूत केला असं म्हणतात मला उदय सामंत आणि त्यांच्या लाभार्थ्यांना असं सांगायचं आहे की ज्या ज्या वेळेला ज्या ज्या पक्षानं मला उमेदवारी दिली ती माझी इलेक्टिव्ह मेरिट बघूनच दिली आणि माझी गेली वीस वर्षामध्ये पंचवीस हजार मतदान माझं ऑर्गेनिक वाढलंय माझं डिपॉझिट गेलंय नाही मला मतं कमी नाही मिळालीत तुम्ही राजेन साळींचे आभार मानले पाहिजेत की दोन हजार चार दोन हजार नऊ ला त्यांनी तुम्हाला आशीर्वाद दिला म्हणून निवडून आले आणि त्यांना पण तुम्ही परवाच्या निवडणुकीत पराभूत केले इतके तुम्ही कृतज्ञ आहात आणि दोन हजार चौदाला माझा पराभव नक्की झाला त्यावेळेला तुम्ही शरद पवार साहेबांचा एबी फॉर्म घेऊन शिवसेना भाजपची तत्कालीन असलेली युती तुटल्यामुळं तुम्ही ते हरियाणामध्ये जसे भजनलाल नावाचे ग्रस्त होते आयाराम गयाराम सारखी तशी तुम्ही एका क्षणात पार्टी बदललीत खर तर त्यावेळेला तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेब भाजपचे प्रदेश अध्यक्ष होते त्यांच्याकडेही मागायला तिकीट गेला होता त्यांनी सांगितलं नाही आम्ही तुम्हाला देणार आम्ही बाळमानीना देणार त्याच्यातून तुम्ही आशिष शेलार साहेबांना भेटायला गेला होता त्यांनीही तेच सांगितलं आणि मग तुम्ही मातोश्रीचे दरवाजे खटखटवलेत हे तुम्ही विसरला आहे आणि त्यावेळेला सुद्धा माझा पराभव झाला पण पर माझ्या पराभवाला हो कोण जबाबदार तर तुम्ही विजयाचे शिल्पकार जर आहात असं म्हणता तर माझ्या निवडणुकीच्या प्रचाराला ह्या देशाचे पंतप्रधान जे आजही आहेत ज्यांचं नेतृत्व तुमचे शिंदेसाहेब वारंवार फेऱ्या दिलेला मारून मानतात की त्यांना पायघड्या घालता तेही दोन हजार चौदाला माझ्या बाळमानेच्या प्रचाराला आले होते मग माझा पराभव तुम्ही असं म्हणणार आहात का की तो नरेंद्र मोदींचा पण पराभव आहे का त्याच्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा आले होते माझा पराभव झाला मग तुम्ही असं म्हणा ना मी देवेंद्र फडणवीसांचा पण पराभव केला म्हणून आणि त्यामुळे उदय सामान इकडे तिकडे विषय भरकटू नका तुम्ही जरा भानवर या ह्या जिल्ह्याचे तुम्ही पालक आहात या राज्याचे उद्योग मंत्री आहात देवानं नशिबानं तुम्हाला पाच वेळेला आमदार केले तुम्हाला मंत्रीपद दिलंय तुम्ही पाच वर्ष उद्योग मंत्री आहात पाच वेळा निवडून आले म्हणता ओ त्या मिर्या बंदर गावातील भारतीय यार्ड लिमिटेडचा मोठा शिप बिल्डिंगचा कारखाना नऊ हजार कोटीला देशोधडीला तुम्ही लागला त्यांना मदत केली नाही पाच हजार कामगार ह्या सगळ्या परिसरातले देशोधडीला लागले तुम्ही उद्योगमंत्री आहात आज तिथं योमेन मरीन आलाय तो तीन वर्षे स्ट्रगल करतोय त्याला शिप बिल्डिंग मध्ये नव्या नव्या ऑर्डर मिळाल्या पाहिजे त्यात पाच हजार रोजगार निर्माण केला पाहिजे म्हणून तुम्ही नैतिकतेनं काही प्रयत्न केलेत का तर तुम्ही तिथलं तीनशे कोटीचं भंगार विकण्याकरता मदत केली भातीश पॅडच ते भंगार राखण्याकरता जी सुरक्षा एजन्सी पाहिजे ती तुमच्या बगल बच्चनची होती हाच काय तुमचा उद्योग मंत्र्यांचा काय दिवा लावलात तुम्ही जे के फाईल्स ही या रत्नागिरीची लाईफ होती स्वर्गीय आमदार कृष्णभाई अभ्यगरच्या काळामध्ये एकोणीशे ऐंशी सिंघान या ग्रुपनी जेके फाईलचा कारखाना सुरू केला तो बघता बघता रत्नाच्या डोळ्यासमोर उद्ध्वस्त झाला तुम्ही उद्योग मंत्री होता साहेब तुम्ही त्याच्यात तो बंद कसा लवकरात लवकर पडेल ह्याच्याकरता कामगार संघटना दबाव आणला आज माझा तुम्हाला सवाल आहे तिथले तीन चार हजार कामगार जे बेरोजगार झाले तर त्या ठिकाणी औद्योगिक क्षेत्राचा परवाना होता निवासी वाणिज्य आणि औद्योगिक असे तीन प्रकार आहेत तर तो, तो भूखंड तुम्ही कुणाला विकायला परवानगी दिली तुम्ही आता म्हणाल तो सिंघानियांच्या मालकीचा होता पण तिथं त्याचं जे पर्पज होतं ते औद्योगिक क्षेत्र होतं तुम्ही रत्नायकांना विश्वास द्या की नाही त्याचा आम्ही चेंज ऑफ पर्पज करणार नाही औद्योगिक क्षेत्राचं रूपांतर आम्ही निवासी क्षेत्रात करणार नाही आम्ही वाणिज्य क्षेत्रात करणार नाही आणि त्या ठिकाणी एखादी आय टी इंडस्ट्री आणू कारण तुम्ही उद्योग मंत्री आहात त्याशिवाय त्या डिंगणी जयगडची रेल्वे लाईन करायची होती पंच्याऐंशी किलोमीटरची आपल्याला बंदराचा विकास या देशाचा पंतप्रधान करायचा आहे तिथं जेडी आर एल नावाची कंपनी तयार झाली होती त्या जिंदाल उद्योग अहो तुम्ही जे एस टी स्टँडला पैसे खर्च केलेत ना उद्योग विभागाचे ते मेरिटाईम बोर्ड जिंदाल कोकण रेल्वे आणि तुमचा उद्योग विभागानं जर डिंगणी ते जयगड रेल्वे जर आणली असती दहा वर्षापूर्वी तर गुड्स कॅरियरसाठी हजारो कोटी रुपयाचं उत्पन्न मिळालं असतं तुमच्या महामंडळाला एमआयडीसीला मिळालं असतं ते तुम्ही केलं नाहीत निवळी जयगडचा रस्त्याचं राजकारण कायम केलं त्याची टेंडर तुम्ही सारखी घेतली दबाव आणून असलेला रस्ता नीट ठेवून नवा एक जर कॉरिडॉर निगडी निवळी जयगडचा एलिव्हेटेड केला असतात कोणाचंही भूसंपादन झालं नसतं कोणाचंही विस्थापित करता आलं नसतं आणि बंदर विकास झाला असता ते तुम्ही करू शकलं नाहीत तेव्हा एखादा मनुष्य किती वर्ष जगला त्यापेक्षा तो काय जगला आणि त्यानं समाजासाठी काय केलं हा प्रश्न विचारला जातो माझा तुम्हाला सवाल आहे पाच वयाला निवडून आला निवडून आला प्रत्येक वेळेस सांगताय ते कशा पद्धतीने निवडून ते त्याच्या जनतेला माहिती आहे आणि तुम्ही पाच वर्षात मग केलं काय तर के फाईल बंद पाडलीत भारतीश बॅट बंद पाडलीत त्या जिंदाळ उद्योग सोम्हाला सातत्यानं त्रास देताय तुमच्या बगल बच्चांना कामं मिळाली पाहिजेत हेच है। काम करताय डिंगणी जयगड रस्ता झालाय नाही शाश्वत पर्यटन म्हणताय अमुक करताय तमुक करताय काय त्या हाऊस बोर्ड बांधताय काय झालं किती पर्यटक आले त्या हाऊसबोटमध्ये राई बंदरात जाण्याकरता नीट चांगला रस्ता नाही येणारा पर्यटक कसा येईल आणि कुठं जाईल त्यामुळं उगाच काहीतरी तुमच्या बगल बच्चांना चिंगम चिंगळाला लावा बाळ माने सिंगमच आहे इथे आणि हे जनतेनं सांगितलंय तुमच्या एवढ्या सगळ्या शक्तीच्या बलाढ्य सगळ्या जोरावर सुद्धा रत्नागिरीला बहात्तर हजार लोकांनी ऑर्गॅनिक मतं दिलीत तुम्हाला घाम फुटला होता तुमचे कार्यकर्ते हे मान्य करतायत आणि त्यामुळं उगाच काहीतरी असा काहीतरी मास करू नका ही जी कामं आहेत रस्त्यांची क्रीडांगणाची सगळी जी गोष्ट आहेत हे करा रत्नाचा शाश्वत विकास करा तुम्हाला धन्यवाद मी देईन की चार महापुरुषांची तुम्ही भारतरत्नांची शिल्प लावलीत तुम्ही भारतीय जनता पार्टीची मतं घेता फक्त आता परवा त्यांच्यामुळे तुम्ही वाचलाय परंतु ह्या देशाचे कवी मनाचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी स्वर्गीय आहेत ते भारतरत्न आहेत त्यांचं शिल्प जर या रत्नाने तुम्ही केलं असतात ना तर कुठंतरी उतराई झाला असतात आता तुम्ही त्याच्यावर मला सांगाल की कोकणातल्या भारतरत्नांचं ते शिल्प आहे कारण तुम्ही तो मी पेक्षा अभिनयकार आहात आणि त्यामुळे ते सांगू नका इथे स्वर्गीय कुसुंत अभ्यंकर त्यांचं तुम्हाला एखादं शिल्प करताना त्या साहित्यिक होत्या तुम्ही कुठल्या तरी नाट्यक्षेत्रात आहात असं म्हणतात आता पुढे अध्यक्ष झालं आहेत त्यांची तुम्हाला आठवण आली नाही स्वर्गीय अटलबिहारी वाजपेयींची आठवण तेही भारतरत्नच आहेत आणि त्यामुळं आपण विकासाची कामं करा एवढीच मला विनंती राहील आणि तुमचे चेले चपाटे लाभार्थी जे आहेत ना त्यांना सांगा जरा भान ठेवा रस्त्यावर या कोणाची कुचेष्टा करू नका धन्यवाद